अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे चार ऑगस्ट, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढी अमावस्याला दर्श अमावस्या तसेच दीप अमावस्या असंही म्हटलं जातं. आषाढी अमावस्यापासून भगवान विष्णू निद्रासनात जातात आणि त्या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. हा चातुर्मास चार महिन्याचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढी अमावस्या अगदी उत्साहात साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ केले जातात आणि सायंकाळच्या वेळी दिव्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील मुलांना सुद्धा ओवाळण्याची प्रथा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचं आणि शुभ कार्याचं प्रतीक मानलं जातं. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्यांचे विशेष महत्त्व सांगितले जाते. कोणतंही शुभ कार्य किंवा पूजा करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित करून मगच त्या पूजेला सुरुवात केली जाते. दिव्यांचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवांची कृपा आपल्यावरती राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते असं देखील म्हटलं जातं. आणि यामुळेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने सुख शांती राहते. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, संकट नष्ट होतील. सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे हा उपाय. आपण आज दीपपूजन करणार आहोत, त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर जर आपल्या घरी वारंवार किरकिऱ्या होत असतील, भांडणे होत असतील, कलह होत असतील, घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी आपल्या ह्या दूर होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये एवढं आजारपण लागलेलं असतं की आलेला पैसा हा टिकत नाही, आलेला पैशाला बरकत राहत नाही. त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण, वादविवाद, कलह होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण खूप वाढलेलं असतं, पैसाला बरकत नसते, आलेला पैसा हा संपून जाते, आजारपणामध्ये निघून जाते. यासाठी आपल्याला नेहमी पैशाला बरकत राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय अमावस्याला अमावस्याला वाईट शक्तीचा प्रभावही तेवढाच असते आणि चांगल्या शक्तीचाही प्रभाव तेवढाच असते अमावस्याच्या दिवशी. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आजच करायचा आहे. आज तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला जर साडेसातपर्यंत करणं शक्य झालं नाही सा सायंकाळी तर तुम्ही हा उपाय रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. पण तुम्हाला आज रात्री हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत, पाच भीमसेनी कापराच्या तुम्हाला वड्या ठेवायच्या आहेत या मातीच्या पंतीमध्ये. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरामध्ये जो कापूर आहे त्याच्या तुम्हाला पाच वड्या ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या हातामध्ये अख्ख्या फुलवाल्या तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि थोडेसे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळेस उतरवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळेस उतरवायचं आहे. उतरल्याच्या नंतर हे तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. हे सर्व आपण उतरलेलं आहे ते. यानंतर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. देवघराच्या समोर ही मातीची पंती ठेवायची आहे आणि तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. तुम्हाला कोणताही मंत्र जर येत नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही महालक्ष्मीचा नवार्ण मंत्राचा जप करू शकता. जो मंत्र तुम्हाला येते तो मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि ही मातीची पंती तुम्हाला घरभर फिरवायची आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी घरामध्ये केला तर तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता आहे ते निघून जाईल. तुमचे जे अडलेले कामं आहेत ते मार्गी लागण्यास तुम्हाला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय अत्यंत छोटा आहे उपाय, पण खूप प्रभावशाली मानला जातो. त्यामुळे तुम्हाला आज सायंकाळी हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तुम्हाला छोट्या मुलांची सुद्धा हे उतरून घ्यायचं आहे, छोट्या मुलांवरून सुद्धा. श्री स्वामी समर्थ.